Gadchiroli जिल्ह्यातील सर्वात मोठ्या तालुक्यात असलेल्या चामोर्शी शहरातील बोमनवार हायस्कूलची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. पावसाळा सुरू झाला की या शाळेतील विद्यार्थ्यांना अक्षरशः चिखलातून वाट काढत वर्गात जावे लागते. या परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याला आणि सुरक्षिततेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. शाळेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा साचला असून त्यामुळे साप आणि विंचूंचा वावर वाढला आहे. या विषारी प्राण्यांमुळे विद्यार्थ्यांना इजा होण्याचा धोका वाढला आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याला काही झाले तर त्याची जबाबदारी कोण घेणार, असा संतप्त सवाल पालकांनी प्रशासनाला विचारला आहे. तसेच शाळेची इमारत जीर्ण झाली असून पावसाळ्यात वर्गखोल्यांच्या छतातून सतत पाणी गळत असताना पाहायला मिळते. यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाऐवजी स्वतःचा बचाव करण्यातच वेळ जातो. शाळेचं छत कधीही कोसळू शकतं. जर अशी दुर्घटना घडली तर जबाबदार कोण, असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला आहे. या गंभीर परिस्थितीवर शाळेचे संस्थापक आणि व्यवस्थापन मात्र अजूनही गप्प आहेत, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचा गंभीर प्रश्न या निमित्ताने समोर आला आहे. चामोर्शी येथील बोमनवार हायस्कूलच्या या दयनीय अवस्थेबाबत प्रशासनाने तातडीने लक्ष घालण्याची मागणी जोर धरत आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी पालकांच्या या आक्रोशाला प्रशासन कधी प्रतिसाद देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. ब्युरो चीफ हस्ते भगत, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता चामोर्शी, Gadachiroli.